महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर अंतर्गत तालुका कार्यक्रम व्यवस्थापक माळशिरस अंतर्गत स्वाभिमान लोकसंचलित साधन केंद्र माळशिरस यांचे माविमचा 50वा वर्धापन दिन आणि जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर जिल्हा समन्वयक अधिकारी सोमनाथ लामगुंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाभिमान लोकसंचलित साधन केंद्र माळशिरस यांची राजमाता जिजाऊ बचत भवन माळशिरस या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळाचा 50वा वर्धापन दिन आणि जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी तालुका कार्यक्रम व्यवस्थापक रणजित शेंडे सर, तालुका उपजीविका सल्लागार उमेश जाधव सर, बँक ऑफ इंडियाचे शाखा माळशिरसचे व्यवस्थापक सोमनाथ नेटके, विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखा माळशिरसचे व्यवस्थापक महादेव हाबळे, CMRC उपाध्यक्ष अंजुम गुंडेवाडीकर, खजिनदार राणी देशमुख, सर्व CMRC कार्यकारिणी उपस्थित होती. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलनानं करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक CMRC व्यवस्थापक विकास आगम सर यांनी केले. त्यानंतर बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक सोमनाथ नेटके आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे व्यवस्थापक महादेव हबाळे यांनी मार्गदर्शन केले. महिला उद्योजिका शुभांगी सोनवणे यांनी त्यांच्या व्यवसायासंदर्भात मार्गदर्शन करून सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या आणि जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आला. कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यवस्थापक विकास आगम सर, CMRC लेखापाल उदय केमकर, VO लेखापाल किरण शिंदे, LDC Laxman Gophane, क्षेत्र समन्वयक सुवर्ण धाडवे, सुनीता सोलनकर आणि ग्रामसंघाच्या कार्यकारिणी आणि CRP आणि महिला वर्ग यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.